दहिवडी वडूज रस्त्यावर झालेल्या अपघातामध्ये दोन जणांचा मृत्यू, सहा जण जखमी. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. वडूज दहिवडी रस्त्यावर स्वामी समर्थ मंदिरामध्ये नजीक झालेल्या तिहेरी भीषण अपघातामध्ये औंध येथील दोन जण ठार. सदर अपघाताची नोंद वडूज पोलीस ठाण्यामध्ये झाली असून पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. सोमवारी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास दहिवडी वडूज रस्त्यावर असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिराजवळ स्विफ्ट गाडी एम एच तीन डी ए त्र्याहत्तर चोपन्न ही गाडी प्रसाद उर्फ बाबू राजेंद्र सुतार हे चालवत होते. यावेळी त्यांच्यासोबत शिवम हनुमंत शिंदे हे देखील गाडीमध्ये होते. प्रसाद सुतार यांनी निष्काळजीपणाने भरधावपणे गाडी चालवून त्यांच्या समोर असणाऱ्या ओमनी कारला गाडी क्रमांक एम एच चौदा डी एन सत्तावीस अठ्ठावन्न हीच पाठीमागून जोराची धडक दिली. त्यानंतर दहिवडीकडून वडूज जाणाऱ्या पिकअप गाडी क्रमांक एम एच अकरा सी ए तेहतीस बेचाळीसला समोरून जोराची धडक देऊन मोठा भीषण अपघात केला. या अपघातामध्ये शिवम शिंदे आणि प्रसाद सुतार यांचा मृत्यू झाला. तर स्विफ्टमध्ये असणारे मनोज शंकर रणदिवे, सत्यम राजेंद्र खरमोडे दोन्ही राहणार औंध, तसेच पिकअप गाडीवरील लालासो परशुराम पाटोळे, ज्योती लालासो पाटोळे दोन्ही राहणार दरुज, ओमनी गाडीमधील रोहन आप्पासाहेब भिसे आणि आकाश सोनबा बर्गे राहणार वडूज हे गंभीररित्या जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी स्टाफसह अपघातस्थळी भेट देऊन जखमींना उपचारासाठी साताऱ्याकडे पाठवले. वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. सदर अपघाताची नोंद पोलीस ठाण्यामध्ये झाली असून फिर्यादी धनाजी आबाजी सुळे राहणार पिंपळवाडी तालुका खटाव यांनी दिलेली आहे. या अपघातामध्ये मयत पावलेला शिवम शिंदे हा औंध शिक्षण मंडळाचे विश्वस्त श्री हनुमंत शिंदे यांचा मुलगा आहे. तर प्रसाद सुतार हा औंध शिक्षण मंडळाचे कर्मचारी राजेंद्र सुतार यांचा मुलगा असून दोघेही दोन मित्र होते. त्यांच्या अपघाती निधनाने औंध गावावर शोककळा पसरली असून त्यामुळे आजचा बाजार रद्द केला आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.